नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पहा, महाराष्ट्र राज्यातील namo shetkari महासन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी शेतकरी आहेत, या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे, ती म्हणजे आठव्या हप्त्यासंदर्भात. namo चा आठवा हप्ता लाभार्थ्यांना कधी होणार जमा, त्याचबरोबर या महिन्यामध्ये namo चा जो आठवा हप्ता आहे तो लाभार्थ्यांना वाढवून मिळणार, सहा हजार रुपये खात्यामध्ये जमा, या संदर्भात माहिती आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण सूचना असणार आहेत. namo चा हप्ता या सूचना जर तुम्ही पूर्ण केल्या, सूचनांचं पालन केलं तर शंभर टक्के तुम्हाला हप्ता जो आहे तो मिळून जाईल. फक्त ज्या सूचना आहेत त्या काळजीपूर्वक तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. नेमकी काय ह्या सूचना असणार आहे, तारीख कधी असणार आहे, ही सर्व माहिती जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून कृषीच्या ज्या वेगवेगळ्या योजना असतात या सर्व योजनांची माहिती आपण पाहत असतो. जसं की तुम्ही इथं namo च्या आठव्या हप्त्याची तारीख पाहणार आहोत आणि अ, अशा वेगवेगळ्या ज्या योजना आहेत अनुदानासंदर्भातल्या, पीक विमा वाटप असो, यावरती माहिती आपण जाणून घेत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण माहिती namo shetkari महासन्मान निधी योजना. तर स्क्रीनवरती तुम्हाला पहा, namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची तारीख इथं आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यापूर्वी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अडीच लाख शेतकऱ्यांना या महिन्यामध्ये बाद करण्यात आलेला आहे. पहा, या बाद शेतकऱ्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव जर तुम्हाला यावं असं वाटत नसेल तर म्हणजे तुमचं य-, अ, नाव जे आहे ते यायला नको आहे, तर तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना असणार आहे. श-, कृषी विभागाच्या माध्यमातून ज्या अपात्र शेतकऱ्यांची यादी काढण्यात आलेली आहे, अडी अडीच लाख शेतकरी आहेत, त्या यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव कधीच आलं नाही पाहिजे. तर त्यासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना तुम्हाला कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. सगळ्यात अगोदर तर तुमच्याकडं फार्मर I D registration असणं गरजेचं आहे. सॉरी, फक्त रजिस्ट्रेशन असून नाही तर फार्मर I D तुमचं पूर्ण अप्रूव्ह असलं पाहिजे, म्हणजेच फार्मर I D तुम्ही काढलं पाहिजे. हे फार फार्मर I D फक्त namo च्याच हप्त्यासाठी नाही तर कृषीच्या प्रत्येक योजनेसाठी बंधनकारक केल्यात, अ, करण्यात आलेलं आहे शासनाकडून. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे फार्मर I D card असलं पाहिजे. त्यानंतर दोन नंबरचा महत्त्वाचा मुद्दा, लँड सीडिंग देखील तुमचं यस असलं पाहिजे. नो असेल तर namo चा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे लँड सीडिंगचं ऑप्शन जे आहे ते यस करून घ्यायचं आहे. आणि आणखीन एक तिथं पहा, तुमची एक ई के वाय सी जी आहे ती पूर्ण असली पाहिजे. ई के वाय सी जर केली नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. ई के वाय सी शिवाय राज्य शासनाच्या माध्यमातून दिला जाणारा नमोचा आठवा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्ता आठव्या हप्त्यासाठी तुम्हाला के वाय सी बंधनकारक आहे, करावी लागणार आहे. ज्यांची पूर्ण नाही त्यांना करायची आहे. पहा, आता ह्या झाल्या महत्त्वपूर्ण सूचना. कृषी विभागाच्या माध्यमातून नमोचा आठवा हप्ता पोर्टलवर माहिती, साईटवरती माहिती, तारीख जाहीर यासारखी माहिती तुम्ही पाहत असाल तर इथं तुम्हाला मी माहिती देणार आहे की नेमका तुम्हाला कधी मिळणार आहे हप्ता, तारीख कोणती असणार आहे, राज्य शासनाकडून तारीख जाहीर करण्यात आलेली आहे का, आठवा हप्ता एकूण किती मिळणार आहे, सहा हजार रुपये मिळणार आहे, दोन हजार रुपये मिळणार आहे का किती मिळणार आहे. पहा, आता नमोचा हप्ता अशा शेतकऱ्यांना वाढवून देण्यात येणार आहे ज्या शेतकऱ्यांना सहावा सातवा हप्ता मिळालेला नव्हता त्या शेतकऱ्यांना तीन हप्ते एकत्र दिले जाऊ शकतात. पहा, बऱ्याच शेतकऱ्यांची के वाय सी अपूर्ण आहे, त्यामुळे ही के वाय सी केल्याच्या नंतर तुम्हाला मागचे जे पैसे आले नव्हते ते पैसे राज्य शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात येतील. त्यासाठी के वाय सी करणं बंधनकारक आहे. हप्ता वाढवून तुम्हाला मिळेल जर अगोदर पैसे मिळाले नसतील, के वाय सी केल्याच्या नंतर पैसे जमा होतील. आठव्या हप्त्याची रक्कम तुम्ही माहिती वेगवेगळ्या माध्यमांच्या माध्यमातून पाहिली असेल की रक्कम वाढलेली आहे नमोच्या आठव्या हप्त्याची. तर राज्य शासनाच्या माध्यमातून अशा प्रकारचा कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. आणखीन तरी नमोचा हप्ता वाढलेला नाही. तुम्हाला दोन हजार रुपये जमा होणार आहे. ज्यांना आले नव्हते त्यांना एकत्र हप्ते येतील, परंतु ज्यांना आलेले आहेत, मागचा सातवा हप्ता आलेला आहे त्यांना फक्त दोन हजार रुपयाची जी अमाऊंट आहे ती जमा करण्यात येईल. आता राहता राहिला प्रश्न, मग नेमका कधी हा हप्ता जमा होईल? जसं की तुम्हाला माहीत आहे, एकोणीस नोव्हेंबरला पी एमचा हप्ता मिळाला, एकविसावा हप्ता पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता वितरित करण्यात आला आणि ह्या हप्त्याच्या वितरणानंतर आठ ते दहा दिवसामध्ये येणं अपेक्षित होतं नमोचा आठवा हप्ता, पण तसं झालं नाही. याचं कारण सध्या राज्यामध्ये निवडणुकांचं वातावरण आहे आणि या ज्या निवडणूक आहेत स्थानिक स्वराज या ज्या निवडणुका चाललेल्या आहेत या निवडणुकांचा निकाल तीन डिसेंबरला डिक्लेअर होणार आहे, लागणार आहे. तर या ज्या निवडणूक आहेत यांचा निकाल तीन डिसेंबरला लागणार आहे. त्यामुळे नमोचा जो हप्ता आहे तो तुम्हाला डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सात तारखेपर्यंत किंवा दहा तारखेपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. पहा, दहा तारीख पर्यंत हा हप्ता तुम्हाला मिळू शकतो. त्यानंतर मात्र हप्ता तुम्हाला दिला जाणार नाही लवकर, कारण राज्य राज्यामध्ये पुन्हा निवडणुकांची आचारसंहिता लागत आहे. सात तारखेपासून निवडणुकांची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. परंतु जर आचारसंहितेपूर्वी हप्ता आला तर चांगलाच आहे. जर सात तारखेला आचारसंहिता लागली तर तुम्हाला सात तारखेच्या अगोदरच पैसे मिळतील, दहा तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार नाही. तर चार ते तुम्हाला सात तारखेपर्यंत म्हणजे चार ते सात दरम्यान जर आचारसंहिता लागली नाही सात तारखेपर्यंत तर मिळून जातील. आणि आचारसंहिता लागली तर मात्र तुम्हाला पैसे जे आहेत ते पहा दहा तारखे दहा तारखेची वाट पाहावी लागणार नाही. आचारसंहितेमध्ये हप्ता वितरित केला जात नाही. आचारसंहिता लागणार आहे अशी शक्यता सांगण्यात आलेली आहे सात तारखेला. मग सात तारखेच्या अगोदरच पैसे जमा होतील, दहा तारखेची सुद्धा वाट पाहावी लागणार नाही. चार ते सात दरम्यान पैसे येऊ शकतात, म्हणजे पाच किंवा सहा तारखेला हे वाटप सुरू होईल. दोन दिवसामध्ये, जास्तीत जास्त तीन दिवसामध्ये पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ज्यांची के वाय सी वगैरे अपूर्ण आहेत त्यांना मिळून जातात. इतर योजनांप्रमाणे या योजनेचे पैसे एका क्लिकच्या माध्यमातून देण्यात येतात, त्यामुळे जास्त काही तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. एका दिवसामध्ये देखील हे पैसे जमा होतात सर्वांना, परंतु बरेच असे लाभार्थी असतात ज्यांना काही कारणास्तव हे पैसे थोड्या उशिरा देण्यात येतात.